पशुधनाची निर्दयतेने बांधून कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणाऱ्या मालवाहू वाहनासह 23 पशुधनाला स्थानिक शाखेचे पोलिसांनी जीवनदान दिले आहे. ही यशस्वी कामगिरी 27 जून रोजी केली आणि या दरम्यान 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तर 23,75,000 रुपयांचा ऐवज हस्तगत करून पशुधन तस्करांना बेड्या ठोकल्या. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली akola जिल्हा स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक शंकरराव शेळके यांच्यासह पोलिसांनी गस्तीवर असताना सापळा रचला असताना नागपूरवरून मालवाहू वाहनातून कत्तल करण्याच्या उद्देशाने निर्दयतेने बांधून कोंबून कत्तल करण्याच्या उद्देशाने जनावरांची वाहतूक करणाऱ्या मालवाहू वाहनास थांबवून अधिक चौकशी केली असता वाहन क्रमांक MH 30 BD 5686 व MH 31 FC 2489 या दोन वाहनातून जनावरांची निर्दयतेने कोंबून बांधून वाहतूक होत असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. तर एक दुचाकीस्वार वाहतूक करणाऱ्या मालवाहू वाहनास मदत करत असल्याचे पोलीस तपासात समोर आले. अवैधरित्या जनावरांची वाहतूक करणाऱ्या मालवाहू वाहनासह तस्करी करणाऱ्या सकलेन मुस्ताक मोहम्मद आरिफ कुरेशी, लोकनाथ मुन्नास्वामी पिल्ले या दोघांनाही बेड्या ठोकल्या. अन्य दोन पसार झाले आणि स्थानिक शाखेचे पोलीस निरीक्षक शंकरराव शेळके यांनी ही कारवाई केली. तर पथकाचे पोलीस कर्मचारी विजय चव्हाण, गोपाल जाधव, माजिद पठाण, विनोद ठाकरे, शेख हसन, उमेश पराय, भास्कर धोत्रे, गोकुळ चव्हाण, खुशाल नेमाडे, श्रीकांत पातोंड, धीरज वानखडे, आकाश मानकर, अभिषेक पाठक, मोहम्मद आमिर यांनी केली आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.